नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GCC TBC 40 word per minute यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच letter writing. या letter रायटिंगमध्ये कोणत्या स्टाईल येतात, कोणत्या पद्धतीचं पत्रलेखन असतं याच्यावरती चर्चा केलेली आहे. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, एक लाईक करा, कमेंट्स करा आणि नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. GCC TBC typing exam 40 word per minute या टायपिंग एक्झामच्या letter writing या प्रश्नावरती आज आपण चर्चा करीत आहोत मित्रांनो. 40 वर्ड पर मिनिटसाठी जे काही आपल्याला letter दिलं जातं किंवा पत्र दिलं जातं परीक्षेसाठी, यामध्ये एकूण दोन प्रकारचे letter असतात. एक असतं business letter आणि एक असतं personal letter. दोघांपैकी एक कोणतंही विचारलं जाईल मित्रांनो, दोन्हीही परीक्षेला विचारले जात नाहीत. या प्रश्नासाठी एकूण 15 मार्क आहेत, तर पास होण्यासाठी आपल्याला फक्त 6 मार्कांची आवश्यकता आहे आणि जवळपास आपल्याला अर्धा तास म्हणजे जवळपास 30 मिनिटं आहेत. त्यामुळे घाबरण्याचं काहीही कारण नाही मित्रांनो, खूप वेळ आहे आपल्याकडे, अर्धा तास आहे. या अर्धा तासामध्ये नक्कीच आपण letter क्लिअर करू शकतो. हे letter करत असताना काही गोष्टी खूप विचारात घेणं गरजेचं आहे. मुळात हे जर विचार केले नाही तर कदाचित आपण letter writing पूर्ण करू शकणार नाही आपलं 40 वर्ड पर मिनिटचं. कोणत्या गोष्टी आहेत तर पहा मित्रांनो, आपल्याला परीक्षेला letter जे काही विचारलं जाईल हे business letter किंवा personal letter, पर्सनल लेटरलाच रेझ्युमे असेही म्हटलं जातं. या दोघांपैकी एक प्रश्न विचारला जाईल, दोन्हीही विचारले जाणार नाहीत, हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस परीक्षेची तयारी करणार आहात, personal letter किंवा business letter या दोघांचीही करावी लागेल. त्याचबरोबर दिलेला जो काही फॉर्मॅट असेल तो अनफॉर्मॅटेड असेल कंटेंट. प्रश्न जो काही विचारला जाईल तुम्हाला लेटरसाठी तो मुळातच जो कंटेंट दिला जाईल तो अनफॉर्मॅटेड असेल, ही गोष्ट प्रॉपर लक्षात घ्या मित्रांनो. 30 वर्ड पर मिनिटसाठी आपल्याला फॉर्मॅटेड letter परीक्षेला विचारलं जातं, मात्र 40साठी हे अनफॉर्मॅटेड असतं, लाईन बाय लाईन असतं, म्हणजे प्रत्येक लाईन नंतर डॅश वगैरे. आपण याचा प्रॅक्टिकली विचार करूया. सध्या तरी एवढं समजून घे, तो अनफॉर्मॅटेड असतो आणि प्रश्नपत्रिकेमध्ये जो कंटेंट दिलेला असेल तसंच आपल्याला टाईप करावं लागतं. मग टाईप करत असताना आम्ही कोणत्या काळजी घेतल्या पाहिजेत, तर मुळात आपण प्रश्न एकदा नीट वाचून घ्या, तो कोणत्या पद्धतीचं letter आहे हे मुळात समजून घ्या. अनेक विद्यार्थी personal letter असेल तर business letter सारखं टाईप करतात, business letter असेल तर personal letter, म्हणजे समजून घेत नाहीत प्रश्न. आपल्याला प्रश्न जो आहे तो पूर्णपणे लेफ्ट साईडला दिसेल आणि त्याचा आन्सर आपल्याला हे राईट साईडला घ्यायचं असतं. 30 मिनिटांचा वेळ आहे आणि 15 मार्क आपल्याला प्रश्नाला आहे, तर ठीक आहे. आता पहा, जर काही तुमच्या याच्यामध्ये चुका झाल्या तर तुम्ही दुरुस्त करू शकता, ही काही पुन्हा नव्याने सांगण्याची गरज मुळातच नाही. पण एवढं लक्षात ठेवा मित्रांनो की प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. जर प्रश्न समजून नाही घेतला तर काहीही अर्थ राहणार नाही. काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. पत्राचं स्वरूप आणि त्यातील मजकूर व्यवस्थित वाचा. 30 मिनिटं आहेत ना आपल्याकडे, तर मग तुम्ही एकदा letter पूर्ण वाचून घ्या. काही 5 मिनिटं जातील, याच्या पलीकडे जास्त वेळ जाणार नाही वाचायला. 5 मिनिटांमध्ये तुम्ही सहज वाचू शकता. आणि उत्तरपत्रिकेच्या स्वरूपानुसारच टंकलेखन करा. म्हणजेच तुम्हाला काय सांगितलं, personal letter सांगितलं की business letter सांगितलं, आणि हो विशेष याच्यामध्ये कोणती स्टाईल वापरायला सांगितली हे पण समजून घ्या. सर हे स्टाईल काय असतंय ते मी पुढे सांगतो, पण सध्या तरी कोणती स्टाईल आहे हे ते पण समजून घ्या. म्हणजे प्रश्नामध्ये 4 गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्यात. एक ते कोणतं letter आहे, business letter की personal letter. दुसरी गोष्ट त्याला कोणत्या स्टाईल आहेत, तर इंडियन स्टाईल की ब्लॉक स्टाईल. असे एकूण 4 गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर यामध्येच तुम्हाला चुका टाळायच्या आहेत पूर्णपणे. कुठेही चुका करण्याच्या भानगडीत पडू नका. जरी पडला तरी आपल्याकडे वेळ आहे, तुम्ही दुरुस्त करू शकता. पण जर शक्यतो आपण क्लिअरली सर्व गोष्टी करत गेलो तर पुन्हा वेळ जाणार नाही. मग परीक्षेला कोणत्या स्टाईल येतात, तर पहा मित्रांनो, मी सध्या बोलतोय फक्त 40 वर्ड पर मिनिटसाठी. आपल्याला परीक्षेला जसे आत्ता 2 प्रकारचे letter येतात त्याच प्रकारच्या 2 स्टाईलही येतात. एक इंडियन स्टाईल असते आणि एक ब्लॉक स्टाईल असते. जसं आत्ता आपण personal letter आणि business letter पाहिलं, तर मित्रांनो याच लेटरमध्ये कोणत्या स्टाईलमध्ये ते letter टाईप करायला सांगितलं? business letter हे इंडियन स्टाईलही सांगू शकतात, ब्लॉक स्टाईलही सांगू शकतात. personal letter हे ब्लॉक स्टाईलही येऊ शकतात आणि इंडियन स्टाईलही. म्हणजे असं फिक्स काही क्रायटेरिया नसणार आहे, त्यामुळे समजून घेताना चारही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. तर मुळात स्टाईल म्हणजे काय? कोणत्याही मजकुराची रचना आणि स्वरूप निश्चित करण्याच्या पद्धती, याला स्टाईल म्हटलं. परीक्षेमध्ये business letter किंवा personal letter हे परीक्षेला विचारलं जाईल आणि स्टाईलही सांगितली जाईल. फॉर एक्झाम्पल, खाली दिलेले personal letter हे ब्लॉक स्टाईलमध्ये टाईप करा, हा प्रश्न झाला. मग याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला कोणतं letter सांगितलं, कोणती स्टाईल सांगितली हे समजून घ्यावं लागेल. तिथं कोणीही समजावायला येणार नाही.
त्यामुळे या गोष्टी क्लिअर करून घ्या, पाहून घ्या काय आहे. ठीक आहे, प्रश्न समजून घ्यायचा, याच्या पलीकडे काही विशेष करण्याची आवश्यकता नाही. पण जर तुम्ही प्रश्न समजून घेतला नाही तर मग मात्र खूप अवघड परिस्थिती निर्माण होऊ शकते. ठीक आहे, आता ते दोन गोष्टी क्लिअर आहेत, स्टाईल आणि लेटरचे प्रकार. मग स्टाईल कोणत्या? तर पहिली स्टाईल येते इंडियन स्टाईल. इंडियन स्टाईल काय आहे पहा, प्रत्येक जो काही आपण नवीन पॅरेग्राफ टाईप करतो तर त्या पॅरेग्राफला एक टॅब की द्यायची आहे किंवा 5 स्पेस द्यायचे आहेत. तर मित्रांनो, स्पेसमध्ये गडबडी होऊ शकते, कदाचित एखादा स्पेस जास्त जाऊ शकतो, एखादा स्पेस कमी जाऊ शकतो. त्यापेक्षा बिनधास्तपणे एक टॅब द्या. प्रत्येक पॅरेग्राफला एक टॅब दिला तर तो होत असतो आपला काय, इंडियन स्टाईल. बरं, एवढ्याने इंडियन स्टाईल संपणार आहे का? नाही. तर ज्याला आपण पत्र पाठवत असतो त्याचा पत्ता देखील हा इंडियन स्टाईलमध्ये आला पाहिजे. जसं की पहिल्यांदा प्रति जिथं आपण लिहितो तो क्लिअर आहे, त्याच्यानंतर एक टॅब, त्याच्यानंतर 2 टॅब, या पद्धतीने आपल्याला टॅब की वापराव्या लागतात, द्याव्या लागतात. काही वेळेला दोन्हीही मिक्स येतात, म्हणजे ब्लॉक स्टाईल आणि इंडियन स्टाईल असंही होऊ शकतं. तर एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला इंडियन स्टाईल विचारले तर तुमचा पूर्ण कंटेंट हा लेफ्ट साईडलाच असला पाहिजे. ठीक आहे, याच्यामध्ये कुठेही अलाइनमेंट बदलण्याच्या भानगडीत पडायचं नाही, गरज नाही आपल्याला अलाइनमेंट बदलण्याची, मात्र फक्त एक टॅब की देण्याची गरज आहे. ठीक आहे, त्यानंतर येतात ब्लॉक स्टाईल. ब्लॉक स्टाईलमध्ये काय होतं, ब्लॉक स्टाईलमध्ये प्रत्येक ओळ ही पूर्णपणे लेफ्ट अलाइनमेंट असते, कुठेही टॅब की वापरायची नाही. जर ब्लॉक स्टाईल जर तुम्हाला सांगितलं ना, सर्वच्या सर्व कंटेंट हा लेफ्ट साईडला ठेवायचा, लेफ्ट इंडेंटला ठेवायचा, कुठेही त्याला टॅब की वापरायची नाही मित्रांनो. अनेक वेळा विद्यार्थी याच्यात फसतात, गडबडतात, indent style block style confuse होतात. कन्फ्यूज होण्याचं काहीच कारण नाही. एक लक्षात ठेवा, ब्लॉक स्टाईल म्हणजे पूर्ण लेफ्ट साईडला आणि इंडेंट म्हटलं तर एक टॅब की द्यायचा, म्हणजे याच्यात कन्फ्यूज होण्याचं काही कारण नाही. फक्त प्रश्न समजून घ्या, परीक्षेमध्ये जो प्रश्न असेल तो समजून घ्या, बाकी काही विशेष करण्याची आवश्यकता नाहीये. तर इथं दोघात फरक काय आहे, इंडेंट स्टाईलमध्ये काय करायचं आणि ब्लॉक स्टाईलमध्ये काय करायचं. इंडेंटमध्ये प्रत्येक पॅराग्राफसाठी आपल्याला एक टॅब की द्यायची आहे, तर ब्लॉक स्टाईलमध्ये आपल्याला पूर्ण डेटा हा लेफ्ट इंडेंटला ठेवायचा आहे किंवा लेफ्ट अलाइनमेंटला, म्हणजे विशेष काही करण्याची गरज नाही.
आणि पहा, परीक्षेला ज्या चुका होतात तर चुकीचा फॉर्मॅट वापरणं, स्पेलिंग चुकवणं आणि किंवा कंटेंटच व्यवस्थित टाईप न करणं किंवा मोकळ्या जागी किंवा चुकीच्या जागी ठिकाणी टाईप करणं. तर या व्यवस्थित गोष्टी पाहिल्या तर नक्कीच तुम्हाला आउट ऑफ मार्क पडतात, पडू शकतात, गॅरंटेड पडू शकतात. त्यामुळं व्यवस्थित सराव करणं हेच आपल्या हातात आहे मित्रांनो. कुठेही जास्त ताण घ्यायचा नाही, फक्त सराव, सराव आणि सराव याने नक्कीच खूप फायदा होतो. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. अजून काही विशेष करण्याची गरज नाही. खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या कमेंट राहतात, सर काय करू, काय करू? अरे त्याला विशेष काही करावं लागणार नाही. तुम्ही जर याला प्रामाणिकपणाने वेळ दिला, प्रामाणिकपणाने याच्याकडे तुम्ही घड्याळी 3 तास जर दररोज देत असाल तर तुम्ही एका महिन्यात देखील हे सर्व गोष्टी करू शकता. फक्त आपण तेवढा घेतला पाहिजे ताण. तर पहा मित्रांनो, आज आपण स्टाईल आणि फरक यातला फरक समजून घेतला. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, कमेंट करा अधिक माहितीसाठी आणि नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण letter writing माहिती घेतली. जर तुम्हाला याचे पूर्णपणे स्वतंत्र प्रॅक्टिकल सेशन्स हवे असतील, जसे की business letter, रिझ्युमे ज्यालाच आपण personal letter म्हणतो, ब्लॉक स्टाईलसाठी वेगळं आणि इंडियन स्टाईलसाठी वेगळं, असे एकूण स्वतंत्र वेगवेगळे 4 व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. नक्कीच लवकरात लवकर आपण हा प्रॅक्टिकलचा सेशन तुमच्यासाठी घेऊन येऊयात. धन्यवाद.